बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्गामध्ये गोवा बनावटीची दारू वाहतूक करत असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने कणकवली तालुक्यातील ओसरगाव येथे पकडलेल्या ट्रक चालकाने पोलिसांना ओळख सांगताना दुसऱ्याच ओळखीच्या व्यक्तीचे नाव सांगितल्याने भलत्याच व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे या बनावट ट्रक चालकाने चेहरा साधर्म्य असलेल्या ओळखीच्या व्यक्तीचे नाव व आधार कार्ड पथकाला सादर करीत एक्साईजच्या अधिकाऱ्यांची दिशाभूल केली. मात्र गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीने संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर हा प्रकार उघड झाला असून या प्रकरणी आता त्या ट्रक चालकावर खोटी माहिती दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून कारवाई होणार असल्याचे समजते. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने गुरुवारी केलेल्या कारवाईत ओसरगाव येथे दोन लाख चाळीस हजार रुपयांची दारू तसेच सुमारे सात लाख रुपयांचा ट्रक जप्त केलाय. तसेच या प्रकरणी ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.